मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन चॅलेंज, सासू सुना चॅलेंज. तर बघू शकता आपण, सासू सुना रेडी आहे आणि इथे शेंगदाणे पण रेडी आहे, दोन बाउल रेडी आहे, दोन चमचे आहे आणि दोन बॉटल आहे. या विजेत्यासाठी दोन बॉटली ठेवलेल्या आहे. जो जास्तीत जास्त शेंगदाणे गोळा करून बाउलमध्ये त्यांना ह्या दोन बॉटल देण्यात येईल. तर बघू शकता मंडळांनी मंडळी की शेंगदाणे हा ठेवलेले आहेत. तर स्टार्ट करू शकता. हा तीन मिनिटाचा गेम राहील. तर मी काउंट म्हटल्यावर चालू करायचं. एक, दोन, तीन, स्टार्ट now करा. स्टार्ट. सुनबाई करू शकतो. चमचा हातात घ्या सुन सासूबाई. टाका. ओके, चला सासूबाईचा नंबर. फनी करू नका, फनी फनी करू नका जास्त. हा, उचला शेंगदाणे, बरोबर बरोबर उचला. एकाच ह्याच्यात हा उचलू शकता, बाद होते नाहीतर उचलू शकता. उचला लवकर. ठीक आहे, बाद बाद सासूबाई बाद. चला सुनबाईचा नंबर. सुन अरे सुनबाई तोंडात घालायचं, आमच्या हातात नाही धरायचं. हां तोंडात. हां चला,
मला तर काय माहित नाही.
बस. चला सुनबाई, सासूबाईंचा नंबर. हां, very good very good very good. जमतो जमतो. चल फेल फेल, गेल्या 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 गेल्या. आता सासूनबाईचा नंबर. सुनबाई करा, सुनबाई हसू नका.
तुमचेच काय दिले असे.
हां बघा सुनबाईला कसं काय जमतंय. सासूबाई तुम्हाला जमा, लवकर खेळा, हरतान तुम्ही. थम्सअप प्यायची, थम्सअप प्यायची तुम्हाला तुमची आवडती. एक शेंगदाणे आहे ना. बाद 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 बाद. चला सुन सासूबाईचा नंबर, सुनबाईचा नंबर आता.
चमचे आते.
चला उचला. हे बघा तिच्याकडं बघा, सुनबाईकडं बघा आणि उचला. वा उकर करा लवकर. हा जास्तीत जास्त उचला उचला उचला. Very good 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 very good. मध्ये टाका. व्हेरी गुड. वा जमलं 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 जमलं. सासूबाईचा नंबर. आवरा, एकच मिनिट राहिलेला आहे अजून. आवरा आवरा, साडेतीन मिनिटात खेळ खतम होणार आहे. साडेतीन मिनिटापर्यंतचे तीन मिनिटं होणार आहे मा इंटरव्ह्यू तीन मिनिटाचा. चला आवरा. सासूबाई काय करतात बघूया. सासूबाईने परत शेंगदाणे उचललेले आहे. आवरा. Okay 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 okay. तर सुनबाईचा नंबर आहे. बघू शकता मित्रांनो, हा खेळ कशाच पद्धतीने चालू आहे. म्हणजे दोघी पण व्यवस्थित उचलू राहिले आहेत सासू सुनाबाई. बघू शकता शेंगदाणे. अरे वा, आवरा आवरा, एक मिनिट बाकी राहिलेला आहे. ज्याचे जास्तीत जास्त शेंगदाणे त्यांना हे बाटली गिफ्ट तिचं बक्षीस देण्यात येणार आहे. उचला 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 उचला. ओके, सुनबाईचे जास्तीत जास्त चमचे भरले गेलेले आहे आणि सासूबाईचे कमीत कमी चमचे भरले गेलेले आहे. सासूबाईंना काय थम्सअपची बॉटल काय भेटणार नाही असं वाटतंय. त्यांना शेंगदाणेच उचलाला ते तोंडा एक एक शेंगदाणा. चला सुनबाई खेळा. पंचवीस मिनटं राहिले, पंचवीस सेकंद राहिलेले फक्त आता. जास्तीत जास्त शेंगदाणे उचलण्याचा प्रयत्न करा लवकर. ओके, बघू शकता आपण <laughs> हा, आमचा प्रेक्षक पण टाळ्या वाजवतोय स्वामींनी. हा, अ असं नका करू कॉमेडी हो.
एक ते नारळ
चला, सासूबाईचा नंबर लवकर. संपलं संपलं संपलं. Time up, time up, time up.
Winner.
Winner आता घोषित करणार आहे सुनबाई. चला, बॉटल घेऊ शकता.
हे बघू शकता तुम्ही.
बघा मित्रांनो, सुनबाईने जास्तीत जास्त गोळा केलेला आहे.
हे सासूबाईंचं आहे, हे माझं आहे.
सासूबाईने सून म्हणतोच. ठीक आहे, चला, सुनबाई विजय झालेली तरी बॉटल घ्यावा. दोन्ही पण बॉटल हातात घ्यावा. अभिनंदन विजय करा. ये नमस्कार मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला? आमचा छोटासा व्हिडिओ होता शेंगदाणे चॅलेंजचा. तर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार. Thank you, धन्यवाद.